नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. कुलकर्णी परिवार ठरले एस आर्ट न्यूजच्या गणपती सजावट स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाचे मानकरी. एस आर्ट न्यूज जत, जिल्हा सांगली यांच्या वतीने घरगुती गणेशोत्सव स्पर्धा 2024चे आयोजन करण्यात आले होते. या वर्षीच्या कुलकर्णी परिवार विद्यानगर जत यांनी साकारलेल्या स्वामी समर्थांच्या देखाव्याला प्रथम क्रमांक मिळाला असून यस आर्ट न्यूजचे संपादक माननीय श्री सुभाष शिंदे सर यांनी प्रथम क्रमांकाचे प्रशस्तीपत्र देऊन उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानित केले. आज माननीय डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांच्या शुभहस्ते कुलकर्णी परिवाराचा प्रशस्तीपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. श्री सुभाष शिंदे सर यांनी त्यांच्या कलात्मक दृष्टीने केलेल्या सजावटीचा बारकावे अभ्यास करून निवड करून प्रथम क्रमांकाची घोषणा केली. या उल्लेखनीय कार्याची दखल घेतल्याबद्दल RBN news Marathi आणि कुलकर्णी परिवार हे यस आर्ट न्यूजचे ऋणी आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय डॉक्टर श्रीपाद जोशी सर आणि माननीय श्री सुभाष शिंदे सर काय म्हणतात ते पाहू.
आदरणीय गुरुवर्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर, कुलकर्णी सर आणि कुलकर्णी परिवार, खरं म्हटलं गेले 7 ते 8 वर्ष यांच्या घरामध्ये गणपती उत्सव सुरू झाला म्हटलं की माझ्या सगळ्या कलाकाराचे डोळे इकडे येतात. कारण का आपल्या जत तालुक्यामध्ये कुठल्याही घरामध्ये असा देखावा सादरीकरण कधी होत नाहीये. गेले 2-3 वर्ष मी लायन्स क्लब अध्यक्ष होतो आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी जिवंत देखावा कसा असावा, सामाजिक प्रश्न असू दे, आता ह्यावेळेस धार्मिक ह्यावर केलेला आहे, पण ही मांडणी सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि घरगुती जे साधनं उपलब्ध असतात त्या साधनातून केलेलं आहे. खरं म्हटलं तर त्यांच्या मनातून होणारी कृती सादरीकरण करतात आणि त्यांची दोन मुलं त्यांना साथ करतात, हे अभिमानी गोष्ट आहे. गेले 7 वर्ष हे गणपती उत्सवच्या काळामध्ये लक्षात ठेवा, आपल्या जतमध्ये, जत तालुक्यामध्ये असं कुठेही होत नाहीये. फक्त गौरी गणपती वेळेत करतात, पण असं सादरीकरण कुठे केलं जात नाहीये. आज ना उद्या इतिहासामध्ये गणपती उत्सव संदर्भात नोंद घ्यायची झाली तर ह्या कुलकर्णी परिवाराची नोंद घ्यावी लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.
श्री कुलकर्णी परिवाराने श्री गणेशोत्सवाच्या निमित्ताने जी घरगुती गणेश स्थापना आणि श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर कथा दर्शवणारा, जीवन दर्शवणारा एक देखावा केलेला आहे. तो पाहून मला अतिशय समाधान वाटलं. घरगुती गणेश उत्सव गेली 7 वर्ष कुलकर्णी परिवार करत आहे. त्यात त्यांची एक फार मोठी श्रद्धा दिसून येते. यामध्ये कुलकर्णी सरांची दोन्ही मुलं आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती वहिनी पण भाग घेतात. ही एक फार मोठी गोष्ट आहे. सर्व घर एखाद्या उत्सवात काही दिवस त्यामध्ये सामील होतं आणि घरामध्ये एक पवित्र वातावरण निर्माण करून येणाऱ्यांना देखील त्या वातावरणात घेऊन जातात. हे एक फार मोठी कामगिरी आहे आणि फार मोठा उत्सव आहे. या कुलकर्णी परिवाराला मी मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. मी फार भाग्यवान आहे. आनंद चतुर्दशीच्या दिवशी मला श्री गणेशाचं दर्शन, स्वामी समर्थांचा देखावा आणि कुलकर्णी परिवाराची भेट झाली, याचा मला अतिशय आनंद झालेला आहे, समाधान वाटतंय. हा एक योगायोग आहे. मी फार भाग्यवान आहे की नेमका आनंद चतुर्दशीच्या दिवशीच मला हे सगळं पाहायला मिळालं. मी कुलकर्णी परिवाराला धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेची जी पारितोषिकं आहेत, गेली 7 वर्ष या परिवाराला या घरगुती देखाव्याची पारितोषिकं, प्रथम क्रमांकाचीच पारितोषिकं मिळालेली आहेत. आणि आज श्री शिंदे सर, कला शिक्षक, जत हायस्कूल जत, यांनी पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक या कुलकर्णी परिवारानं मांडलेल्या देखाव्याला दिलेलं आहे. त्याबद्दल कुलकर्णी परिवाराचं तर अभिनंदन आहे, पण कलाभिरुची म्हणून जो आमच्या शिंदे सरांच्याकडे आहे ती फार मोठी आहे. त्यांनी या घरगुती गणेशोत्सवाला, सजावट स्पर्धेला पारितोषिक देऊन त्यांच्याही मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. मी शिंदे सरांचंही अभिनंदन करतो, कुलकर्णी सरांचं पण अभिनंदन करतो. आणि मुख्य गोष्ट म्हणजे त्यांची दोन्ही बाळं जी सामील आहेत त्या उत्सवामध्ये, त्यांचं अभिनंदन आणि सौभाग्यवती कुलकर्णी वहिनी यांनाही मी धन्यवाद देतो. आणि दोघांनाही हा गणेशोत्सव करणाऱ्या आपल्या मुलांना प्रेरणा देणारी ही जे पतीपत्नी आहेत त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या बाळांनाही हार्दिक हार्दिक धन्यवाद देऊन हा उत्सव असाच चालू राहावा अशा प्रकारची शुभेच्छा देतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.